तर राम राम मंडळी मंडळी आपल्या भरपूर मित्रांचे प्रश्न आलते की आपण आपल्या पिकांना ठिबकद्वारे कशा प्रकारे खत सोडतात. तर तुम्ही पाहू शकता आता आपला हा भेंडीचं पीक आहे आणि ह्या भेंडीच्या पिकाला आता आपण औषध सोडतोय. तर कशा प्रकारे, तर तुम्ही पाहू शकता आता आपलं औषध सोडणं चालू आहे. तर हा पंप आहे, याच्यामध्ये आपण औषध काढून घेतलेलं आहे आणि हा पंपाची नळी आपण जेथून आपलं पाणी येतं म्हणजे जो मेन पाईप आहे त्याला तुम्ही पाहू शकता डायरेक्ट इथून तर डायरेक्ट इथं पाणी जातं आहे, तेथून सगळ्या ठिबकच्या नळ्याला आपलं पाणी जातं. त्यामुळे संपूर्ण प्लॉटला आपलं पाणी हे बराबर जातं. तर तुम्ही पाहू शकता येथे लगी पाण्याचा कलरच चेंज झाला, म्हणजे अशा प्रकारे तर पूर्ण प्लॉटमध्ये सारख्या प्रमाणात औषध किंवा खतं आपल्याला अशा पद्धतीने सोडले जाते. तर तुम्ही पाहू शकता प्रत्येक ठिकाणी त्याच पद्धतीने आपण पूर्ण पाण्याचा कलरसुद्धा पाहू शकता कशा प्रकारे चेंज झालेला आहे. तर हे पहा शेवटच्या स्टेपला सुद्धा तशाच प्रकारे पाण्याचा म्हणजे संपूर्ण प्लॉटमध्ये खत हे सारख्या प्रमाणात चालले जातं. औषध किंवा खत सोडण्यासाठी आपल्याला सर्वात आधी पूर्ण प्लॉट वल्ला करून घेणे गरजेचे आहे. तर तुम्ही पाहू शकता आपण कशा प्रकारे पूर्ण प्लॉट हा वल्ला करून घेतला, त्यानंतरच आपण औषध व खत सोडत असतो. तर मंडळी आपले हे खत सोडायचं खत सोडण्याचं जुगाड कसं वाटलं आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा.